करता आला पाहिजे अशी
सगळ्या प्रकारची सोय त्यांनी केलेली आहे आणि चांगलं काम केलेलं आहे. आमचा
प्रयत्न आहे की पंतप्रधानांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन घ्यायचं आहे. मध्ये मा ज्योतिरादित्य शिंदे यांनी पण पाहणी त्या बाबतीतली केलेली आहे. आणि मी मगाशी सांगताना एक राहून गेलो की जुनं पण आता तिथं भिंत आहे, परंतु ते दोघं जॉईंट होणार आहे, जुनं आणि नवं, तिकडचं नूतनीकरण झाल्यावर. आणि भरपूर पार्किंगची व्यवस्था आहे, सगळे ऐसपैस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गर्दी राहणार नाही. आल्यानंतर प्रवाशांना ताबडतोब सगळ्या बाबी त्यांच्या झटपट उरकतील अशा प्रकारची सोय केलेली आहे. आतमध्ये बघितल्यानंतर किरकोळ किरकोळ कामं राहिलेली आहेत, पण काम दर्जेदार झालेलं आहे. इकडनं पण आपण जर बघितलं तर साधारण आपला महाराष्ट्रीयन टच ह्या सगळ्याला देण्याचा प्रयत्न झालेला आहे.
दादा, एकोणीस तारखेला याचं विमानतळाचं उद्घाटन होणार आहे का आणि
दादा,
त्या ऐका, मोदी साहेबांनी साधारण त्यांचं एकोणीस तारखेला आल्यानंतर सैनिक स्कूल सातारचं, सातारचं एक पा तिची पाणीपुरवठा स्कीम, ती त्या दोनच्या गोष्टी तिथं उद्घाटनाच्या करता कार्यक्रमाच्या करता येणार आहेत.
मोदी साहेब येणार आहेत का?
आपल्या इथंही काही स्टेशन मेट्रोची चार तयार आहेत आणि एअरपोर्ट पण तयार आहे. आम्ही आता विनंती करणार आहे की हे घ्या, असाही प्रयत्न करायचा आमचा विचार आहे. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, प्राईम मिनिस्टर ऑफिसचा, पी एम ऑफिसचा, की जर ह्या धावपळीमध्ये जर एखाद्या ठिकाणी कुठल्या कार्यक्रमातनं देखील इनॉग्रेशन त्यांनी केलं, बटन दाबलं तरी चालू शकतं. कारण आता जवळपास काम उरकत, जवळपास थोडं थोडं तर राहिलं आहे किरकोळ किरकोळ, तर उरकत आलेले आहे.
अ, दादा, गोळीबाराच्या घटना सातत्याने घडतायत. रात्री गोळीबाराची घटना घडली आहे. क्राईम कुठं गृहमंत्री कमी पडतायत का किंवा मग हे सगळं काय झालंय?
मी मी ऐका, ही घटना ही अतिशय चुकीची घडलेली आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घडताच कामा नये या मताचा मी देखील आहे. पण आपण जर पाहिलं व्हिडिओमध्ये जे दाखवलं, आता तू आणि मी, तू माझ्या शेजारी बसलाय, आपल्या गप्पा चाललेल्या आहेत, आपण तिथं चॅनलला बोलतोय. आता तुम्ही तुम्ही मी गप्पा मारतोय आणि पुन्हा त्याच्यामधनं एक जण उठतोय आणि जाताना पुन्हा त्या दोघांचं संभाषण तर क्लिअर आहे, असं काही कोण नाही. आता जवळपास ते संभाषण ऐकल्यानंतर त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत, असेच ओळख चांगली आहे, आम्ही असं महिलांना करणार, आम्ही असं करणार, हे असं हे सगळं त्याच्यामध्ये. तेव्हा ह्याचा नीट तपास झाला पाहिजे की बाबा ह्याच्यात काय. बरं, तो उठताना पण स्वतः घोसाळकर म्हणतात की ठीक आहे, आता आम्ही सगळ्या बसेस घेऊन जाणार, अमुक करणार, तमुक करणार. झालेली घटना अतिशय चुकीची आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा प्रकारच्या घटना कुठल्याही देशात, कुठल्याही राज्यात, कुठल्याही शहरामध्ये होताच कामा नये. पण जरी बाहेर सगळी पोलीस यंत्रणा असली आणि आत जर दोघं कोण बसलेले आहेत आणि ते त्यांच्या धंद्यापाण्याच्या गोष्टी अतिशय आपलेपणाने चर्चा करतायत आणि त्याच्यातला एक जण तो हाफ चड्डीतच दिसतोय तिथं, म्हणजे हाफ पॅन्टमध्ये आणि टी शर्टमध्ये, म्हणजे इतकं ते दोघं दोघांनी पण संभाषण काल दाखवलेलं आहे. आणि मग नंतर गेल्यानंतर त्यांनी तशा प्रकारचं केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याचा नीट तपास झाला पाहिजे व खरं काय, कारण आता काय करायला लागले विरोधक एकदम त्याचा
मोठ्या प्रमाणावर सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत, होम मिनिस्टरचा राजीनामा मागतायत, अशा प्रकारचं त्यांना ते निमित्त मिळालेले हे आम्ही नाकारत नाही. पण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पण आपण बघितली पाहिजे की नक्की काय झालं. की दोघं आतमध्ये बसले असताना, आता उद्या तू आणि मी एका रूममध्ये बसलो असताना आपण सिक्युरिटीला सांगितलं आम्हाला बोलायचं आहे, तुम्ही बाहेर थांबा, तर सिक्युरिटी बाहेरच थांबणार.
आपल्याला जर त्या व्यक्तीच्याबद्दल त्यांचे इतके सलोख्याचे जिव्हाळ्याचे संबंध पाहायला मिळत आहेत, म्हणजे मी कुणाचं समर्थन करतो कृपा करून असा वेगळा अर्थ मीडियानी पण काढू नये आणि नागरिकांनी पण काढू नये. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्या संदर्भामध्ये कालच स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वर्षावर, ते नागपूरला होते, वर्षावर गेले आणि त्यांनी चर्चा पण त्या बाबतीमध्ये केलेली. आणि इतर पण आता धागेदोरे काय, कशामुळे घडलं, हे दोघे इतकं चांगलं बोलत असताना, हसत असताना एकमेकाचे तशी थोडीशी चेष्टा मस्करीच ते करत होते असं ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये तरी पाहायला मिळतंय.
पोलिसांनी दम दिला गुंडांना की अ, अशा पद्धतीचे रील्स, अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे नाहीत सोशल मीडियावर. पुण्यात अ, आयुक्तालयात तुम्ही पाहिलं, पण तरी देखील हे सुरूच आहे. रील स्टार गुंड अपलोड करतायत व्हिडिओ इंस्टाग्राम.
आपण म्हणताय अशी बातमी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला आलेली आहे. आज आपले सी पी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा, तिकडं गेलेले आहेत. मी ह्याच्या संदर्भात सी पी आल्यानंतर बोलणार आहे. मी सी पी आणि एस पी नवीन आले, पुन्हा सी पी आणि पुन्हा एस पी, त्यांना हेच सांगितलेलं आहे. चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता कर्सी म्हणून, आणि मला एस पी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते, सी पी पण भेटायला येणार होते, पण तिकडं रात्री उशिरा ते गेले, का पहाटे गेले, मी रात्री उशिरा आलो. मी त्यांना ही गोष्ट सांगणार आहे की बुवा एवढं करून पुन्हा जर कुणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलिसी खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातनं गेली पाहिजे, अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन हे डिपार्टमेंटकडनं केलं जातं.
दादा, राज्यसभा
दादा, हे सातत्यात सातत्याने ज्या घटना घडतायत त्यामुळे महाराष्ट्राचा विकास कुठेतरी मागं पडतो असं वाटतं काय सगळं?
नाही नाही विकासाचा आणि ह्याचा मला काय एक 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 मिनिट थांब थांब थांब.
नाही, पण क्राईम कॅपिटल किंवा
पहिली घटना मुळशीला घडली, ते गुंडच प्रवृत्तीचे होते, गुंडांनीच गुंडांचा काटा काढला, हे तर खरं आहे ना? का दुसरं कोण आलं होतं?
दुसरी उल्हासनगर.
एक मिनिट, हे तसं झालं. उल्हासनगरच्या बाबतीमध्ये जरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात आलेली आहे आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारातनं झालंय, कारण ते तर निवांत पोलीस स्टेशनला बसलेले तिथंही आपल्याला दिसतंय. बरं, त्याच्यामध्ये पोलिसांचं म्हणजे खरोखरीच कौतुक केलं पाहिजे एक नागरिक म्हणून, कारण आत गोळ्याचा आवाज आल्यानंतर एकाच्या हातात रिव्हॉल्वर असताना देखील दुसऱ्याकडे पण रिव्हॉल्वर होती, त्याने काढण्याचा प्रयत्न केला पण तो त्या झटापटीत त्याला काढता आलं नाही, नाहीतर आणखीन काही वेगळं घडलं असतं का सांगता येत नाही. पोलीस आले, पोलिसांनी तिथं दो दोन पोलीस आतमध्ये आले आणि त्यांनी ते कंट्रोल केलं, म्हणजे थांबवलं, त्यांना पकडलं आणि त्याच्यातून जो जखमी होता त्याला ताबडतोब एअरपोर्टला हॉस्पिटलला नेलं. आता तो आउट ऑफ डेंजर आहे. त्याची माहिती पण आम्ही रोजच्या रोज घेतोय. आता पूर्णपणे तो त्याच्यातनं निघालेला आहे, बाहेर निघालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही बाकीचे लोक होते त्याच्यात रुलिंग पार्टीचा आमदार वगैरे असा कुठलाही विचार न करता त्यांना पण अरेस्ट केलेली आहे आणि पोलिसांची पुढची कारवाई चालू आहे.
नाही, बिहारच्या बिहारच्या
लायसन देताना लायसन देताना काळजी घ्यावी का? कारण लायसन मधनं झाले सगळे.
अहो, त्याच्यामध्ये आपल्याला बिहार आणि यू पी वगैरे अशी उदाहरणं ते देतात, त्याच्यामध्ये विरोधकांचं विरोधक तसा आरोप करणार त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, परंतु ह्या तिन्ही वेगवेगळ्या घटना जर बघितल्या तर त्याच्या संदर्भात ह्या जमिनीच्या वादातून, म्हणजे एक जमिनीच्या वादातून झालेली दिसते गायकवाड गायकवाडांची, दुसरी आहे ती कशात नाही ते आता निष्पन्न होईल, तिसरी जी झालेली आहे ती त्यांचे पूर्वीचेच जे काही त्यांचे गँगवॉरच्या संदर्भातले एकमेकाच्या बद्दल शत्रुत्व होतं त्याच्यातनं झालेली आहे.
दादा, राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये
पण हे तिन्ही गुन्हे लायसन रिव्हॉल्वर मधून झालेत. मग रिव्हॉल्वर देताना, आता लायसन देताना कुठेतरी काळजी घेतली.
अहो, रिव्हॉल्वर देताना रिव्हॉल्वर तपासूनच पहिल्यांदा कलेक्टरकडनं तपासलं जातं, एस पीकडनं तपासलं जातं, माहिती घेतली जाते, सगळं काही केलं जातं. आता उद्याच्याला कुणी लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, तो लोकप्रतिनिधी आज पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, त्याला बाहेर फिरावं लागतंय म्हणून रिव्हॉल्वर त्या ठिकाणी दिलं. आता रिव्हॉल्वर दिल्यानंतर त्यांनी जर अशा प्रकारचे गोळीबार केला तर त्याला दोष, तुम्ही जरी एस पी असेल आणि हे कलेक्टर असतील तर त्या दोघांना दोष देऊन काय उपयोग आहे?
याबद्दल कधी कधी माणसाच्या मनात आता मग कालची पण घटना बघा ना, ती दोघं इतकी चांगली गप्पा मारतायत, चर्चा करतायत आणि त्याच्यातनं तो निघून जातोय. म्हणजे तो स्टेटमेंट करत असताना त्याच्या मनात मात्र दुसरं काहीतरी चाललेलं होतंच की बाबा बाहेर म्हणजे उठलं उठल्यानंतर असं करायचं, पण चेहऱ्यावर तर काहीच दिसत नाही, काही म्हणजे काहीच दिसत नाही. त्याच्यामुळं देताना खूप ठिकाणी अशा प्रकारचे रिव्हॉल्वर वगैरे लायसन देताना फार जबाबदारी लक्षामध्ये घेऊन दिलं जातं. ग्रामीण भागामध्ये देत असताना अनेकदा कुठंतरी चोऱ्या होतात, कुठं काही दरोड्याची शक्यता असते, त्या वस्तीवर ते राहत असतात, त्याच्याकरता आपण तिथं देतो. आणि काही ठिकाणी तर मार्केटमध्ये विदाऊट लायसन देखील ते अवेलेबल होतं, तसे पण काही गोष्टी असू शकतात.
राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये
अरे एकाने बाबा बोला,
दादा राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये
अरे एकाने बोला ना, मी जाईल निघून.
सासवडला ईव्हीएम मशीन चोरी झालेली आहे, दोघं चोरटे जे आहेत त्याच्यामध्ये पकडले आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांचे निलंबन सुद्धा झाले
झालेलं आहे. ती गोष्ट इलेक्शन कमिशननी फार सिरियसली घेतली. त्याच्याबद्दल जे चोरटे सापडलेले ते तसे बघितले तर त्यांना त्याच्यात काहीतरी असेल म्हणून त्यांनी ती चोरी केलेली दिसते. तपास चाललेला आहे, त्याच्यात ते सापडले. पण एस पी म्हणाले होते की आम्ही चोवीस तासाच्या आत पकडण्याचं काम करतो, कारण सी सी टी व्हीमध्ये त्याच्यातले काही चेहरे दिसलेलेच होते. मात्र ती इलेक्शन कमिशनने सिरियसली घेतल्यामुळं तिथले प्रांत, तिथले तहसीलदार, तिथले काही अधिकाऱ्यांना मात्र निलंबित निलंबन केलेलं आहे.
राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये
कोणाकडे ताबे मारे असं पुणे पार्टी ऑफिसचं
काय ते बघतील ना, ते दोघे बघतील, त्याच्यात आपण काही लक्ष द्यायचं कारण नाही.
एनसीपी ऑफिस
ते आता नवीन जो काही इलेक्शन कमिशनने निकाल दिलेला आहे तो निकालाची सगळी माहिती घेता त्याच्या संदर्भामध्ये काय तो मार्ग काढला जाईल.
त्याच क्लेमनुसार पार्टी क्लेम करते ना.
ठीक आहे, आम्ही बघू ना बाबा, त्याच्यात काय.
राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये भाजपनं नऊ नावं पाठवल्याची माहिती आहे. आपल्या पक्षाचा काही
भाजपच्या संदर्भामध्ये त्यांनी किती नावं पाठवायची हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. किती जणांचा फॉर्म भरायचा हा त्यांचा अधिकार आहे. पक्ष पक्षाच्या बद्दलचा अंतर्गत निर्णय घेत असतो. आम्ही परवा दिवशी आम्हाला ह्या सगळ्या इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे. आम्ही फॉर्म भरायच्या आधी काही प्रमुख लोक एकत्र बसून आमच्याकडे पण वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी सात आठ लोकांनी मागणी केलेली आहे. आम्ही एकत्र बसून त्याच्यातनं नाव निवडू.
दादा
दादा सव्वीस जानेवारीला जी घटना झाली ती पत्रकाराला धक्काबुक्कीची, त्याचा अजून अहवाल देखील आला नाही पोलिसांकडनं.
कुठे?
पुण्यातच तुमचा कार्यक्रम होता त्यावेळी.
तुमचा कार्यक्रम
दादा, पाण्याच्या टाकीचं उद्घाटन जे गोखले नगरला होणार होतं,
नाही, मी नव्हतो त्या. मी काय केलं, माझे तो कार्यक्रम केला, परेड केली, ते सगळे केल्यानंतर मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची नियामक मंडळाची मिटिंग घेतली, वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली आणि त्याच्यानंतर सी एम साहेबांचे फोन येत होते की तेव्हा जे काही मराठा आरक्षणाच्या संदर्भातला मुद्दा फार त्यावेळेस सेन्सिटिव्ह झाला होता आणि तो झालेला असल्यामुळं आम्ही मी नंतर बाबा एकीकडे हा इतका सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि आपण उद्घाटन करत बसायचं, मेसेज वेगळा जातो, म्हणून मी ते थांबवले. मी दुपारचे सगळे कार्यक्रम रद्द केले. इव्हन सुनीलचा पण कार्यक्रम त्यांनी मोठा घेतला होता. आता मला वाटतं अकरा तारखेला अकरा तारखेला त्यांना वेळ दिलेली. अकरा तारखेला आमचं राष्ट्रवादीचं युवकांचा एक मेळावा आहे आणि त्याच्यावेळेस ते झाल्यावर मी तिथं जाणार आहे. त्याच्यामुळं तसं आणि मग नेहमीप्रमाणे आपण बातम्या पण लावल्या, Ajit Pawar not reachable, not reachable, ते नाही लावल्या, नाही लावल्या,
नाही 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 दादा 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 त्या दिवशी तुम्ही
हल्ला हल्ला
बरं जाऊ द्या,
आले नाही दादा, पण त्या दिवशी तुम्ही
दादा, बारामतीवरून तुम्ही खुलासा केलाय
पत्रकारांवर
दादा तुम्ही येण्यापूर्वी तुम्ही त्या कार्यक्रमाला आला नाहीत, पण त्या कार्यक्रमाला येण्यापूर्वी व्हिडिओ आहेत ज्यात पोलीस मारहाण करताना स्पष्ट दिसतात.
खरं तर, तरी पण काही लोक तुम्हाला टार्गेट करतात.
कॅमेरामन रिपोर्टर दोघांनाही.
मी चौकशी करतो, मी चौकशी करतो.
दादा, बारामतीच्या जागेसंदर्भामध्ये काल
दादा, बारामतीवरून तुम्ही खुलासा केला खरं तर, तरी पण काही लोक तुम्हाला टार्गेट करताय ठरवून.
जाऊ दे आता, ठीक आहे. प्रत्येकाचे दिवस असतात, काहींना असं वाटतं टार्गेट केलं की अजित पवारची बदनामी म्हणून करतात.
दादा बारामतीच्या संदर्भामध्ये बावनकुळे साहेब असं म्हणतायत की दादांनी त्या जागेच्या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. याच्या आधी बावनकुळे असं सातत्यानं सांगायचे की नाही ती जागा भाजपच लढवणार. आता काय बारामतीच्या जागेस
ठीक आहे, आम्ही आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ. तुम्हाला सांगू शिंदे साहेबांना किती जागा गेल्या त्यांच्या पक्षाला, आम्ही किती जागा लढवतोय अठ्ठेचाळीस पैकी, भाजप किती जागा लढवतोय, हे सगळं आपल्याला नीटपणे सांगू. इतर कोण मित्रपक्ष आले तर त्यांना किती जागा मिळतात. रोज नवीन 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 बातम्या त्या बाबतीमध्ये पसरतायत, चर्चा होती, दबक्या आवाजात होती, कोण दृश्य अदृश्य असं सगळंच काहीतरी. प्रत्येकाला जे काही बोलण्याचा अधिकार आहे संविधानाने दिलेला आहे, त्या प्रकारे सगळे बोलतायत.
संजय राऊत रोज वेगळे वेगळे गुंडांचे फोटो ट्विट करतात हे.
मग काय करू? हम्म
या सगळ्या परि याचा सगळा जो परिणाम आहे तो पोलिसांच्या मॉरलवर होतो का?
हा बोला.
कारण की अनेक नेते गुंडांना भेटतात वगैरे.
नाही नाही एक मिनिट. आम्ही ज्यावेळेस, तुम्ही मला खूप वर्ष ओळखता, मी नेहमी माझ्या डिपार्ट माझ्याबरोबर असतात त्यांना सांगतो की जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांना अजिबात माझ्या जवळपास फिरकून देऊ नका. त्याच्यामुळं मी माझा कटाक्षाने प्रयत्न करतो. तरी देखील परवा एक घटना, परवा म्हणजे मधी एक आमच्या इथला दत्ता सावंत म्हणून एका वृत्तपत्राचा बातमीदार होते बरेच दिवस, मी त्यांना गेले वीस पंचवीस वर्ष ओळखतो, ते माझ्याकडे आलेले होते. आता तू स्वतः माझ्याकडे आला आणि मला लोकांनी ऑफिसने सांगितलं की बाबा दादा पत्रकार भेटायला आलेले, तर मी म्हणतो भैया आता तू त्याच्यामध्ये कुणाला बरोबर घेऊन आला, मी तुला विचारू शकत नाही तू कुणाला बरोबर आणलं ते, तर तू माझ्या ओळखीचा आहे, आपण तुझ्याशी बोलतोय. मी त्याचं त्याच्याशी बोलत होतो. मी नंतर त्याला फोन केला, तो फोटो पब्लिश झाला ना, अरे म्हणले कोण सिमी का काय ते आणला, तू काय चालवलंय? तो म्हणला दादा माझी चूक झाली. पण त्याची चूक झाली त्याने कबूल केली, पण कारण नसताना म्हणता मी माझी झाली ना. किंवा मधी पण जे काही पार्कच्या बाबतीत तुम्ही प्रश्न विचारला तेव्हाही मी सांगितलं होतं, माझ्याही बाबतीत एकदा आझमभाई पानसरेंनी असेच एक घटना घडली, मला माहिती नव्हतं. आपण ज्यावेळेस आपला जिल्ह्याचा अध्यक्षच पक्षाचा सांगतो की प्रवेश घ्यायचा आहे, त्यावेळेस आपण हा समज मनामध्ये घेतो की नक्कीच त्यांनी सगळी तपा म्हणजे माहिती माहिती घेऊन केलेला असेल. त्यावेळेस कार्यकर्त्यांनी, अध्यक्षांनी, सहकाऱ्यांनी पण चुकू नये. आणि अशा प्रकारच्या घटना कुठल्याच सत्ताधारी पक्षाच्या, विरोधी पक्षाच्याच, कुणाच्याच बाबतीमध्ये घडता कामा नये. पण कधी कधी एवढी गर्दी असते, बरं आता कुठल्या अशा जागी आपण गेलो ना, एअरपोर्टला गेलो, कुठेही दुसऱ्या ठिकाणी गेलो, आम्हाला फोटो काढायचा, सेल्फी काढायची, काढून दिला फोटो तर तो चांगला असला तर काही नाही, नाही काढून दिला तर काय ताटलाय साला, हे काय स्वतःला समजतोय, घेणं न देणं, म्हणजे दोन्हीकडनं आमची पंचायत होती. बरं प्रत्येकाला आपण म्हणू शकत नाही अरे तुझे वेडेवाकडे धंदे नाहीत ना, तू अमुक नाही का, असं साहजिकच होतं. आता काल पण मला इतकी गर्दी मंत्रालयामध्ये होती आणि ते सगळे नाही नाही दादा नुसता फोटो काढायचा. उल्हासनगरचे लोक आलेले होते, इतर भागातले लोक आले होते, मराठवाड्यातले लोक आले होते. आम्ही एक चांगल्या भावनेने ते देतो, परंतु आमची भूमिका मात्र स्पष्ट असते की चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना अजिबात थारा देता कामा नये. कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या करता अतिशय कठोर भूमिका डिपार्टमेंटनी घेतली पाहिजे. मी सी पीला आणि एस पीला पण तेच सांगणार आहे की हा जवळचा हा इथं बस उठ करतो, कुणालाही त्याची माहिती नसती. तुम्हाला जर त्याच्यामध्ये वेडवाकडं किंवा आत्ता जे काही प्रश्न विचारण्यात आला त्याच्यात पुन्हा ते स्वतःचे काही गोष्टी पुन्हा व्हायरल करण्याचा प्रयत्न करतात, तर त्याबद्दलची ॲक्शन ही झाली पाहिजे.
दादा, बाबा सिद्दीकींनी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या आता आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येणार म्हणून बॅनर सुद्धा लागलेले आहेत. काय बोलणं झालंय त्यांचं तुमच्याशी किंवा त्यांनी तुमच्याशी काय संपर्क साधला?
असं बोलणं झाल्याशिवाय माणूस असं करतं का रे? काय तू प्रश्न विचारतो?
म्हणजे म्हणजे बॅनर लागलेत म्हणजे ते खरं आहे.
बरं, कधी येणार दादा मग
कधी
दादा कधी करणार?
तुमच्याकडं?
कधी तारीख सांगून टाका दादा.
दहा तारीख, अकरा तारीख.
दहा तारीख, दहा तारीख उद्या
बर बर बर
आणखीन कोण कोण दादा?
संध्याकाळी
सर दादा अजून कोण कोण?
बर बर
आणखीन कोण?
ते तिथं सांगतो ना, प्रमुख ते आहेत.
दादा अजून कोण कोण?
आम्ही त्याच्यानंतर अकरा तारखेला पण काही सहकारी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय, मी ह्या निमित्तानं पण आव्हान करेल की इलेक्शन कमिशनने निकाल दिलेला आहे, पक्ष चिन्ह झेंडा, आता त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी बरोबरीनं काम करावं.
म्हणजे पुन्हा
दादा पुण्यातील
दा-
राष्ट्रवादी एक व्हावी.
दादा दादा पुण्यातील काही लोक खूप अग्रेसिव्हली काम करतात.
मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे. राहिलेले
अलीकडे तुमची पार्टी देखील होती, ती देखील काढण्यात आली. तुमच्या नावा नावाची जी पार्टी होती ती देखील तोडण्यात आली. म्हणजे इथल्या कार्यकर्त्यांना थोडंसं एक टेन्स
हातोड्याने तोडलं.
ऐका ना, ऐका ऐका ऐका, ज्यांनी केलं त्याला त्यावेळेस अजित पवारनी महापौर केलं, त्याला कोणी पार्टीतलं सपोर्ट करत नव्हतं.
वातावरण देखील त्या ठिकाणी निर्माण झालं.
त्याला अध्यक्ष करण्याच्या करता मीच पुढाकार घेतला. माझ्याकडं आज पण त्याचा राजीनामा आहे की मधल्या काळामध्ये थोडंसं सुनीलला माहिती आहे, सुनील, चेतन वगैरे सगळे असताना, वंदनाताई वगैरे, त्यांनी काही कंटाळून मी एवढं काम करतोय, एवढी आंदोलन करतोय, असं करतोय, तसं करतोय, तरी दादा मला हे सगळे छळतायत, मला त्रास देतायत, मी राजीनामा देतो. अजूनही मी तुम्हाला राजीनामा, मी बोलतो ते खरं बोलत असतो. माझ्या बाबतीतल्या ज्या घटना घडल्यात मला खोटं सांगून लोकांची दिशाभूल करायची नाही. परंतु तो राजीनामा मी ठेवला. मी जयंतरावांना म्हणलं, त्यांनी दिलेला असला तरी तुम्ही पण त्याला समजून सांगा, मी पण सांगतो. मी म्हणलं की बाबा एवढा मोठ्या प परिवारामध्ये थोडंसं भांड्याला भांडं लागतं, एवढं काही मनावर घेण्याचं कारण नाही. असं सगळं मी त्याला वेळोवेळी योग्य सल्ला. त्याच्यामधल्या काळामध्ये वेगळ्या बातम्या पण आल्या, तुम्हालाही माहिती कशा प्रकारच्या बातम्या आल्या, त्याच्यातनं पण त्याला मी साव सावरून घेण्याचा प्रयत्न केला. त्या बातम्या कशा होत्या, काय होत्या, मला काही बाबतीतली निनावी पत्र पण आली. पण मी एखाद्या कार्यकर्ता आपल्याबरोबर काम करत असतो त्यावेळेस त्याला फार उघडं पाडून त्याची बदनामी करणं, त्याला नाउमेद करणं हा माझा प्रयत्न नसतो.
पण तेच आता दमबाजीचा आरोप करतायत ते म्हणे की
आता काय करता, ठीक आहे, त्याला
अ, दादा अ,
मोठा झाला कार्यकर्ता
त्याचा नाही नाही त्याला जे योग्य वाटतं तो तो करतोय.
दादा इले इलेक्शन
बरं, तर साहेबांकडे जे आमदार आहेत त्यांना आव्हान करणार का इकडे या म्हणून?
दादा, उभा उबाठाचे किती संपर्कात आहेत तुमच्या? किती संपर्कात आहेत आमदार?
आता
सर्वांना आवाहन करणं, तुझ्या सकट सगळ्यांना आवाहन करणं,
दादा, मात्र अ, केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल दिला, त्या निकालपत्रात असं म्हटलंय की पाच आमदार आणि एक खासदार असे आहेत की ज्यांचे प्रतिज्ञापत्र दोन्ही गटाकडे आहेत.
साहेबांना साहेबांनी ऐकत नाहीत.
त्यातले काही आमदार असे आरोप करतायत की आमच्याकडून कोरा फॉर्म भरून घेतला गेला, ते नेमकं कशासाठी भरलं गेलेलं?
हे अजिबात अजिबात केलेलं नाही.
हां.
जे म्हणतात ना ते स्वतः शपथविधीला तिथं बसले, शपथविधीला बसलेत ना, शांतपणे त्यांनी त्यावेळेस सगळीकडं तुमच्या टी व्हीला वगैरे चॅनलला वगैरे माहिती पण दिली. आता त्यांना आता वेगळं काहीतरी करायचंय, मग काय करायचं, तर मग आमच्याकडनं तुम्ही आमदार आहात, तुम्ही खासदार आहात, कोण बळ बळजबरी करणार आहे? आणि मी तर कधीच कोणावर बळजबरी केली नाही. ज्याला जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं.
दादा, आता कुंपणावरची जी मंडळी आहेत त्यांचं काय?
कुंपणावरची मंडळी त्यांनी त्यांचा विचार करायचा आहे, कुठं जायचं, पलीकडे जायचं का अलीकडे जायचं ते त्यांनी ठरवतील.
दादा, राज्यसभा
ते
दादा,
दादा राज्यसभा निवडणुकीमध्ये व्हीप कुणाचा लागू होईल जर कदाचित आता पक्ष आणि
कामासाठी तुमच्याकडे येतात पण म्हणतात आम्ही तिकडे जायचं,
अरे तुला अरे आम्हाला सगळं मिळाल्यानंतर व्हीप आमचाच लागू होईल ना,
चिन्ह आपल्याकडे? बर,
मग आता हे अपात्र
नाही
आता दुसऱ्या
होतील.
जर
मग
का तुझा लागू होणार?
दादा, या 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 सगळ्या गोष्टीत विलन तुम्हालाच केलं जातं.
नाही नाही जर कदाचित त्याआधी
मग
जाऊ दे, ते आमच्या पाचवीलाच पुजलंय.
जुने व्हिडिओ व्हायरल होतात ते दादा.
होणार ना जुन्या व्हिडिओमध्ये.
मनसेनी पण केला तुमच्या.
तू आता पहिला आज तकला असेल आणि नंतर पुढारीला जर गेला किंवा सामला गेला तरी जुनं आज तकला असताना वेगळा व्हिडिओ असेल, पुढारीला वेगळा. तसंच ज्या पक्षात जे काम करतात ते त्यांचं समर्थन करणार की नाही?
नाही, पण मनसेने केला तो ट्विट
आणि त्यावेळेस त्यांना तो विचार पटत होता. नंतर माणूस आहे, माणसाचे विचार बदलतात, माणसाला काही गोष्टी वेगळ्या नंतर पटायला लागतात. पूर्वीच्या गोष्टी त्या बाबतीमध्ये त्याच्यापेक्षा असं काही वेगवेगळे बदल होतात आणि त्याच्यातनं मग नंतर तसं स्टेटमेंट येतं. त्यांनी त्या काळात तो आत्ता आहे तिथं असताना काय स्टेटमेंट केलं त्याला महत्त्व आपण देऊया.
जयंत जयंत पाटील
नाही, पण मनसे मनसे
शब्दाचा पक्का ही तुमची
साहेब असं
मनसे जास्त टार्गेट करते तुम्हाला.
इमेज डॅमेज करण्याचा प्रयत्न होतो जुने व्हिडिओ काढून सगळे.
असू दे, आम्हाला त्याच्याबद्दल काय वाटत नाही. त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं.
दादा जयंत.
दादा, सीएम साहेबांचा बर्थडे, शुभेच्छा त्यांना.
शुभेच्छा. सकाळी फोन लावलेला होता, तिथल्यांनी सांगितलं की फोनवर अवेलेबल झाल्यानंतर फोन जोडून देतो.
दादा
तुझा तुला जा लावताना तर लाव, मी बोलतो.
दादा, सकाळी एका अधिकाऱ्याशी बोलताना तुम्ही तिथे म्हणालात की माझ्यावर आरोप होतो, मी बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करतो.
हो, नाही नाही, काल मला कुणी नाही नाही काल कुठंतरी एक कार्यक्रम होता भोसरीला का कुठं, तिथं सांगितलं की अजित पवार सहाला उठतात आणि कामाला लागतात आणि असं होतं.
ते काय म्हणायचं होतं ते काही क्लिअर ऐकू नाही. हां बरं.
तेव्हा तर नुसते बिल्डर्स त्यांच्यावर असतात. आपण आत्ता बघा, आत्ता कुठला बिल्डर माझ्याबरोबर आहे? हे उगीच. आणि ह्यांना मीच तयार केलेले कार्यकर्ते पण आता इतके त्यांना पोपटासारखे बोलायला लागलेले आहेत, काही पण बोलतात. मला काही त्याचं वाटत नाही. आज आपल्या इथं पुणे शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे एक चांगल्या प्रकारचं पुण्याचं एअरपोर्ट झालेलं आहे. त्याचा रास्त अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे. आता ते लवकरात लवकर बाकीची पण राहिलेली कामं पूर्णत्वाला व्हावीत आणि आपल्या प्रवाशांना, आपल्या नागरिकांना, बाहेरच्या येणाऱ्या नागरिकांना ही सेवा उपलब्ध व्हावी ही आमची भावना. धन्यवाद.